जय शिवराय मित्रांनो. तर आता वाजलेत किती, सात वाजून चाळीस मिनिटं आल्यान. आणि असं मी डेली ब्लॉग बनवीत ना, कटाला येतो मला. असं वाटतं बनवावं पण पण विषय काय आहे, कटाला येतो मला. तर आता आम्ही चालले आहो आळंदीला. तर निघू ना वापस संध्याकाळी रिटर्न येऊ दर्शन करून, म्हणजे मुखदर्शन. आणि ह्यो आमचा रोमट्या भाई.
रिपोर्ट लागलो.
हम्म. यो असला ना काही ना काही होतात. यादी मला एकदा स्ट्राईक पण आलती. तर थोडीसा फोटोशूट केला ना नेमका. बघ पोच, बघ पोच भाईची. अरे बाबा, व्हिडिओ घेताना फोटो घालीत. ए लाडो, हे बघ, किर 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 किरकिर ऑन झाली सकाळ सकाळ, तुम्ही बघू शकता.
ती सांगतो माझा फोटो काढ.
ती सांगते माझा फोटो नको काढू.
नको काढू आता.
ना काढीत जा फोटो तुझा. मग तो जागेत. चलो, कुठे लरकुंडी? लरकुंडी ना मग ती.
गाईची पाया परा.
आ मावशी गेला एकटाच थांबल्यावर घालती.
इथं बसलीस तर.
गणपती बाप्पा.
लाव माऊली गाणं लाव ना अमर
ट्रॅफिक मध्ये राहून राहून भूक लागली.
अमर
हा मामा,
आलोच लो आपण जुन्या देतो.
मग त्याच सांगता म्हणून बोललो मी, माझा ऐकायचा का हो पण.
बरोबर जायचं आपल्या तिकडं आपण फिरत जायचं.
तर ते हसन चला आळंदीला. आणि चुकून पण वर्षी येऊ नका.
हा ना.
आणि गँग बघू शकता तुम्ही, बसल्या डायरेक्ट. जय श्रीराम झंडा.
आता तुझ्या या जन.
डोकऱ्यांसोबत खेळते तू लाडो, लाडो डोकऱ्यांसोबत खेळते.
होय, आम्ही ना डोकरे, तू डोकरा बोल. या जन.
काही गेलं माहिती काय, पण लवकर निघतात, पाच साडेपाच निघाला पण लवकर आठला पोहोचतात असं.
ऐ. आता डोकरा
हां, ट्रॅफिक नाही.
ते लको लको.
मागे जायचं आता, असं मागे जायचं ना, असं करायचं कसं ते.
आता खाली परत मागे नको जायला सांगू त्याला. या जन.
लवकर निघाला की माणूस आठला
अरे बघा बघा ना या जनच, या जनच, या जनच. मग या जन. आ, कुठे गेला, कुठे गेला? करवलेलं त्याला.
सुटली माय ड्रीम बाईक लवकरच, कमिंग सून.
संयमला ते संयम जे.
अरे घे ना आता, संयम घे ना, बीएम घे, घे घेत.
अरे मग माझ्या हातात नारळ पाणी आहे ना.
जरा सांगा.
तर मित्रांनो एक वाजायला आला नाही, पालखी चालले बघू शकता दिंडी. एक वाजायला आलं मित्रांनो ना. वाटतं आपल्याला आळंदी जवळ आहे, पण नाही, लय ट्रॅफिक भेटले हायवे पण एक दीड दीड तास गेला. आणि गाडी असं पळवली ना एकशे वीस एकशे चाळीस असाच. आता बघू तीन किलोमीटर आहे, पेट्रोल पंपावर थांबल्या जरा. तर मित्रांनो कंप्लीट एक वाजता पोहोचलो. इथशी गाड्या बंद करतात ना आतमध्ये एंट्री जायला ना, पार्किंगला जातात ना कुठं. इथं आलं ना सगळ्या एम एच फोर्टी सिक्स म्हणजे आपल्याच लोकांच्या जास्त गाड्या आहेत, सगळ्या फोर्टी सिक्स वाल्या आहेत. बघू पार्किंगला जागा जवळ तर भेटली. गोडा बिडाऊन आलं देताना की दीडशे रुपयांनी घेऊन नाही ना, मग त्यांचा टेम्पो काढायला लागेल. सगळं गोडाऊन आहे तिथं. पार्किंगला चान्सच नाही बाई, तशी दाबून देऊ का. अरे काय लय लांब लेवले. पुरं पुरं गँग बोलते है गँग. लय डेंजर ऊन लागतं, लय डेंजर खतरनाक ऊन लागतं. बहुत गंदा स्मेल आहे. याच्यान बघू थांब, बसू लगेच.
तर आपल्या ट्रॅफिक नाही लागायचं आम्हाला.
एक्सप्रेस वाली ना. तर मित्रांनो गर्दी बघू शकता तुम्ही, फुल गर्दी फुल.
हा
तीस रुपये.
हा इथं मंदिर कुठे? मंदिर
ए टिपका लाव माझून
बरोबर.
काला टिकला लाव र.
लाल दिलं पाहिजे.
थांब, लाल लाल
आम्हाला.
काला टिकला लाव.
आणि दहा रुपये बघा की. हा द्या की.
तू लाव.
हा.
सर्व भाविकांना विनंती आहे, कृपया आपल्या जवळचे मौल्यवान वस्तू, दागिने सांभाळून ठेवायचे आहेत. चोरट्यांच्या पासून सावध राहायचे आहे.
डेंजर गर्दी, डेंजर
गर्दीमध्ये घुसत.
गर्दी, भरपूर गर्दी. तर मित्रांनो, आपला मुखदर्शन झालेलं आहे. इंद्रायणी नदीवर पण गेलेलो आपण. अं, भरपूर गर्दी होती. मी तर माझी मी तर डायरेक्ट चामाटलेलो. तर आता बघू आम्ही नडाल आई माऊलीचा पण दर्शन घेऊ एकविराईने, नंतर नडालला जायचा प्लॅन आहे. बघू टाइम मॅनेज काय बोलतात त्याच्यावर आहे सगळा. तर मित्रांनो, पोहोचलेलो होतो आपण पाच वाजता. तर मित्रांनो, आई माऊलीचं दर्शन आलं. बघू मम्मी तोरूचा. Thank you दीदी. जा बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कर. हॅलो, कसे वाटते?
चल लवकर, इकडे धाव, इकडे
डॉगी बघ डॉगी.
चल, धाव धाव.
धाव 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 चला.
मिरची हॉटेलमध्ये पहिला मिरच्याच देत आहे. बघू हर्ष, मिरची दे तिला, मिरची दे पहिला तिला, दे तिला. हर्ष, अजंटा मिरची. फायनल मित्रांनो, सव्वा दहा वाजता घरा आलो.